सकाळच्या टायमाला ना काहीतरी चटपटं असं खाऊ वाटतं, पण कळत नाही आहे काय बनवायचं, तर ही रेसिपी तुमच्यासाठीच आहे. आजच्या रेसिपीमध्ये मी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे मस्तपैकी असं ब्रेड पकोडाची रेसिपी, ते चहासोबत. तर आजची ही रेसिपी पूर्ण बघा आणि व्हिडिओ कसा वाटला ते तर मला कमेंटवरती नक्कीच सांगा. चला तर मग आजची ही रेसिपी सुरू करून घेऊया.
रेसिपी सुरू करूया. तर त्यासाठी घेतलेल्या आहेत हिरव्या मिरच्या. हिरव्या मिरच्या मोडून आपण मिक्सरला लावून घ्यायच्या आहेत त्या. तर बघू, ही मिरच्या जास्त घेतलेल्या आहेत मी, थोड्या तिखटच ही मस्त लागते या. तर नक्की कळेल तुम्हाला पुढं पुढं, व्हिडिओ पूर्ण बघा काय बनवायला लागले ते. तर मोडूनच टाकायच्या, लगे बारीक होतात. इथं घेतलेला आहे लसूण, एक गड्डी लसूण घेतल्या, कोथिंबीर घेतलेला आहे. त्याला मिक्सरला लावून घेऊया बिना पाणी घालता. बारीक करून घेतलेला आहे बघा, असं बारीक करून घेतले, पाणी अजिबात घातलेलं नाही. गॅसवर ठेवलेलं आहे कढाई, कढाई चांगली गरम झाली, तेल ओतूया. तापले त्याच्यात टाकूया मोहरी, त्याच्यात टाकूया जिरं अर्धा चमचा. वाटण बनवून घेतलं होतं ते. आता याला भाजून घेऊया. कसं भाजले त्याच्यात एक कांदा कापून घेतलाय बारीक असा, ते बी का भाजून घेऊया. बारीक असा कांदा कापायचा, चांगलं भाजून घेऊया कांद्याला बी. थोडंसं टाकूया हिंग, चांगलं असं भाजून घेते तेलात. चांगला कांदा भाजला आहे, त्याच्यात टाकूया हळद अर्धा चमचा, भाजून घेऊया हळदीला बी. घेतलेले आहेत बटाटो, शिजवून घेतलेले साल काढून, तर हातानेच असं मॅच करून घेऊया. मऊ शिजलेत बघा बटाटो.
तर ह्याच्यात टाकूया चवीप्रमाणे मीठ. आता मीठ टाकले, कोथिंबीर टाकूया, घेऊया भाजीला. जेवढं सिंपल बनवायचं का नाही तेवढा स्वयंपाक मस्त होतो या. कधी बी बघा जरा सिंपल एकदा करून बघा किती भारी होतंय. तर छान असं मिक्स केलेलं आहे. जरा मॅच बी असं मोठं असलं तर करून घ्या या पद्धतीनं. तर आपलं अजिबात मोठं नाही, छान शिजले गेलेले आहेत बटाटो. आता भाजी रेडी आहे. गॅसला करूया बंद आणि वरनं थोडीशी कोथिंबीर टाकूया. इथं घेतलेलं आहे एक पातेलं बेसन, 2 कप बेसन घेतलेलं आहे. अर्धा कप घेतले बघा तांदळाचं पीठ, चाळून घेऊया ह्याला. पीठ चाळून घेतलेलं आहे. आता ह्याच्यात टाकूया चवीप्रमाणे मीठ, हळद, थोडंसं लाल तिखट, थोडासा ओवा घेतलेला आहे, हातावर असा घासायचा, थोडीशी कोथिंबीर आणि थोडं थोडं पाणी ओतून मिक्स करूया. पिठाला चांगलं हाताने मिक्स करूया. पिठाला बघा छान असं मिक्स केलेलं आहे, असं घट्ट ठेवलेलं आहे, जास्त पातळ नाही केलेलं. आता याला साईडला ठेवूया. तर इथं घेतलेले आहेत ब्रेड, बनवून घेतला होता, ब्रेडला लावून घेऊया. मसाला बनवून घेतला होता आपण बटाट्याचा, ते ह्याच्यावर लावायचा, हाताने बी लावू शकताय. चौकट पसरून लावायचा. एक हे ठेवून घेऊया. तीन असेच भरून घेते. तर आता असं कापून घेऊया दाखवल्या पद्धतीनं, असं कापून घेते सगळं. एवढं भरून घेतलं होतं बघा.
तर बघा काय मस्त दिसतंय. तर इथं कापून घेतलेलं आहे. आता आपलं पीठ बी तयार आहे, मस्त झालेलं आहे पीठ बी. तेल बी ठेवलं आहे, तेल बी चांगलं गरम झालेलं आहे. पिठाला एकदा हलवून घेऊया. आपण सोडा बिडा अजिबात काय वापरणार नाही, इनोडा काहीच वापरायचं नाही. पिठाला चांगलं असं हलवून घ्यायचं, म्हणजे हवा भरते. पीठ हलवून असं बनवाल का नाही बघा मस्त होणार. आता मस्त फुललेलं आहे, दाखवते तुम्हाला. तर ह्याच्यात असं बुडवायचं पिठात. तेल बी आपलं चांगलं गरम झालेलं आहे. तेलात बसतात तेवढंच. असं वर हे करायचं जरा जरा या दाखवलेल्या पद्धतीनं बघा. तळून तळून घेऊया. बघा काय फुलायला लागले ते, अजिबात काय सोडा बिडा काय वापरले. तळलेला आहे, कलर बघा काय भारी आलेला आहे. काढून घेऊया एका प्लेट आता, छान लागते. काढून घेतलं, एका प्लेटात काढून घेतलं बघा. आता दुसरे एकदा दाखवते तुम्हाला. असं बुडवायचं. जरा जरा तेल असंही करा. आता फिरवून घेऊया. बघा काय मोठा आकार यायला लागलाय. खूप छान झालेलं आहे. सगळं असंच बनवून घेते. तर बघा अनेक पद्धत दाखवते तुम्हाला ब्रेड कापायची. तर ब्रेड आपले खूप मोठे आहेत म्हणताना बघा ह्या पद्धतीनं बी कापायचा, मधोमध असं ह्या पद्धतीने बी कापून घेऊया. तर बघा मस्त दिसतंय असं. तर पिठात बुडवायचं, जे पहिलं आपण बनवलं होतं त्याच पद्धतीनं. आता ह्याला बी छान असं तळून घेऊया. कलर बघा काय भारी आलेला आहे ह्याचा, मस्त असं, आणि खायला एकदम छान लागतंय. आता तळलं गेलेलं आहे, काढून घेते. तर आपलं सगळं वडे बनवून तयार आहेत. आता मिरच्या तळून घेऊया. तर मिरच्या अशा लांबकुळ्या कापून घेतल्या, मध्ये बी कापून घेतल्या त्या बघा.
आता मिरच्या तळल्या गेलेल्या आहेत, त्या काढून घेऊया प्लेट. आता आता मिरच्या तळल्या त्या ह्याच्यावर टाकायचं मीठ, म्हणजे खायला चव लागते त्या. आता वडा मिरच्या तयार आहेत त्या. आता बनवूया आपण चहा. चहाला ठेवलेलं आहे पाणी, बघा पाणी चांगलं गरम झालेलं आहे. अद्रक किसून घेऊया. असं किसून घालायचं. आता त्याच्यात टाकूया चहापुडी. तर चहा आपला बघा चांगला शिजायला लागलेला आहे. आता इथं घेतलेलं आहे दूध, अर्ध ग्लास दूध घेतलेलं आहे, म्हशीचं दूध आहे, वतूया. चांगलं शिजू देऊया आपण चहाला. चहा मस्त असा शिजायला लागलेला आहे. आता टाकूया साखर. तर 2 चमचे बघा साखर घेतलेला आहे, बारका कप आहे. शिजवून घेऊया, साखर बी घातलेली आहे. तर मस्त असा चहा शिजायला लागलाय बघा किती. तर चहा चांगलं शिजलेला आहे. गॅस कमी करून छान असा चहा शिजवून घेतलाय. जेवढं शिजवेल तेवढं मस्त चहा होतोय. गॅस करूया बंद, घेऊया. गरम गरम बघा चहा आणि वडे खायला एकदम मस्त लागतं ना. चहा बी रेडी आहे, आपले वडे बी रेडी आहेत बघा. आणि सोबतच मिरची खायला काय मस्त लागतं. एकदा नक्की तुम्ही बी करून बघा. तोडून बी दाखवते तुम्हाला, तर तोडून दाखवते. तर बघा मस्त झालेलं आहे, किती छान आणि खायला खूप छान लागते. नक्की तुम्ही बी करून बघा. फौजींसाठी मस्त असं बनवलेलं आहे वडा आणि चहा. तर त्यांनी म्हणाल ते गरम गरम मनीषा काय तर बनव, थंडी आहे बाहेर, तर त्यासाठी त्यांच्यासाठी स्पेशल बनवलेले आहेत बघा वडे आणि चहा. तर मस्त झालेले आहे आजची रेसिपी, नक्की तुम्ही बी करून बघा आणि कशी वाटली ते बी सांगा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. उद्या भेटूया अशाच नवीन नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत खात राहा, मस्त राहा. बाय.